इतर मान्यवरांमध्ये नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेश पावडे सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मणराव शिंदे व सुरेश हटकर सतपाल सावंत बाबूराव कावळे नामदेव फुलपगार माधव जमदाडे डॉक्टर एस एस जाधव आदी मान्यवरांचा सुद्धा या प्रसंगी शाल श्रीपळ देऊन सत्कार करण्यात आला माजी खासदार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत असे म्हटले की पस्तीस वर्षापूर्वी माझ्या मुलाने फोर व्हीलर आग्रह धरला मुंबईत खेळणीसाठी आम्ही खूप आई वडील स्वतःपेक्षा खर्च करतात या शब्दात त्यांनी जाधव परिवाराला शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व नेटके सूत्रसंचालन निवृत्त अभियंता साहेबराव जाधव यांनी केले यावेळी अंकुश जाधव शुभम जाधव शोभा जाधव मनीषा जाधव वर्षा जाधव बळीराम जाधव लक्ष्मण जाधव पवन थोरात तनिष्का धडके आदींनी परिश्रम घेतले आज, या ठिकाणी नांदेड शहराचे जे मुख्य भाग आहे डी मध्ये आदरणीय भास्कररावजी खर पाटील माजी खासदार यांच्या हस्ते यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन झालेले आहे आणि या टॉय मॉल चे वैशिष्ट्य म्हणजे मुलांचा शैक्षणिक आणि त्यांचं जे मोबाईल मध्ये जे अडकलेखले आहेत मुलं त्यापासून दूर व्हावे म्हणून विविध नाविन्यपूर्ण इलेक्ट्रॉनिक आणि इतर सुद्धा असे सुसज्ज असिमॉटच टॉयमॉलच खेळण्याच स्टोर आज उद्घाटन झालेलं आहे मी सर्व नांदेड शहरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांना उच्च दर्जाचे चांगल्याचे चांगली खेळणी हवे असतील तर एक वेळेस डीमार्ट समोरील टॉय ला अवश्य भेट द्यावं ही सर्वांना विनंती करतो आणि आव्हानही करतो धन्यवाद नमस्कार